नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलमध्ये. चला आज आपण बघूया गोठ्याचं नियोजन. हे बघा आमचा गोठा. हा पाण्याचा ड्रम भरून ठेवला आहे. ह्या दोन बादल्या आहेत जनावरांना पाणी पाजायला. हे असे कप्पे केलेत, चौकोन चौकोन कप्पे आहेत. हे बघा, ही म्हैस आहे, त्यांना असं वैरण घालायला चौकोनी कप्पे आहेत. ही देशी गाय आहे, त्यांना अशी पॅक जाळी केली आहे. त्यांची वैरण कोंबड्या विस्कटून टाकतात म्हणून अशी पॅक जाळी केली आहे. हे बघा, त्या आतमध्ये दोघे आहेत. हे कोंबड्यांना पाणी टब भरून ठेवलं आहे कोंबड्यांसाठी. इथंच शेण टाकतो आम्ही. ही म्हस पण आतच बांधतो, पण आता ती व्यायला आली आहे म्हणून तिला बाहेर बांधली आहे. तिला ह्या डबड्यात वैरण टाकले. ही म्हस व्यायला आली. ही बघा, ही पाडी आहे. ही एक छोटी पाडी आहे, ही मोठी पाडी आहे. ही दावण आहे, ह्यांनी वैरण खाल्ली आहे सगळी. ही तांबडी पाडी आहे, ती काळी गाय आहे, तांबडी गाय आहे. हिला पाणी प्यायला सोडलं, बांधलंय. ही अशी दावण केली आहे, बघू शकता तुम्ही. ह्या दावणीत डायरेक्ट चंदी पण टाकता येते, चंदीचे डबे ठेवायची गरज पडत नाही. अशीच आणून चंदी, गोळी पेंड, सरकी पेंड आणून आणून इथे आम्ही टाकतो. पहिले डब्यात ठेवत होतो, त्यामुळं गाया आहेत ना खूप डबे डोक्याने सरकून पाडत होते आणि वैरण कोंबड्या विस्कटत होत्या. आता सर्व वैरण खाल्ली आहे. हे बघा, हे पाण्याला केलंय, इथं पाणी भरून ठेवतो. इथं गाया आणून पाजतो. इथं एक ड्रम आहे पाण्यासाठी.
ही म्हैस व्यायला आली. जवळच असं शेणाचा गोठा आहे. जवळच असं शेणाचा उकिरडा आहे. आता हा बांधतोय गाईला. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.